तो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Parthgolambade01 या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मे महिना आणि मावशी काका वगैरे मुंबईतून आले आणि सगळे आम्ही गावची मावशी वगैरे काका आता चाललो आहे फिरायला. कड्यावरच्या गणपतीला पहिलं जायचं आहे आणि नंतर आपल्याला जायचं आहे मुरुड बीचवर. तर चला जाऊयात. बघा गाड्या वगैरे झालेत तयार, एक पाठी आणि ही आपली गाडी. आणि चला जाऊयात, व्हिडिओ बघा पूर्ण. ही बघा, ही एक गाडी आहे आपली आणि त्या साईडला ती एक समोर एक गाडी आहे. तर आपल्याला जायचं आहे. चला, मस्त रेडी झाले सगळेजण, सगळे गाडीत बसून तयार आहेत. काय व्हिडिओला थोडं लेट झालं, तर चला नो प्रॉब्लेम, जाऊयात. तर बघा मित्रांनो, आपली जर्नी स्टार्ट झाली. आपण निघालेलो आहोत आता कड्यावरचा गणपती आणि मुरुड बीचला. तर बघूयात व्हिडिओ कशी होणार आहे. तर तुम्ही समोर समोर आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीने आपण जाणार आहोत. तर चला जाऊयात. तोपर्यंत निसर्ग व्ह्यू पाहून घ्या. आपण आता कड्यावरच्या गणपतीच्याच रोडला आहोत. तुम्हाला असं वातावरण बघूनच किंवा झाडं झुडपं असे बघूनच समजलं असेल आपण कोणत्या रोडला आहोत. असं काय. बघा समुद्र व्ह्यू पाहून घ्या. तो बघा पाण्यातला किल्ला मध्ये दिसतोय, तो पाण्यातला किल्ला आहे. हा बघा पाण्यातला किल्ला, हर्णेमधील पाण्यातला किल्ला आहे तो. तर समुद्र व्ह्यू बघून घ्या, मस्त आपल्याला जायचं आहे आता. तर आहोत आपण आता बायपास रोडनी निघालोय कड्यावरच्या गणपतीला जाण्यासाठी. तर बायपास रोड तिकडे फोटोशूट वगैरे आता लोक असतीलच, बघून घ्या.
फोटो काढतात तो. आपण आता गाव गेलो होतो ना, तो इथून.
आपल्याला तर यायचंच आहे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे.
दिसतो सगळा बारीक बारीक पत्त्यांच्या बिल्डिंग सारखा.
ते बघा तिकडे लोक फोटोशूट वगैरे करतायत आहेत.
हो, इथून फोटो काढतात. हवा भरपूर आणि घर बघ केवढी केवढीशी दिसते. बाबू सावकाश चल, इथनं उतार आहेत,
हा, इथनं उतार आहे बघ.
फुल उतार आहे ते बघ.
फोटो मी काढते तर नाही फोटो आला तर चालेल, पण इथनं काढ.
नाही नाही, इथे उतार आहे बघ, फोटो काढायला छान आहे इथे पॉइंट हा बघ.
हा, अरे ते गेले लोक.
हे बघ इथे ह्या त्यांना पॉइंट आहे. बघ हॉटेल आहे ना इथं, इथे काढायला छान पाहिजे.
आपल्याला आता मोठे मोठे उतार लागणार आहेत आणि नंतर आपल्याला जायचं आहे. बघा तोपर्यंत समुद्र बघा, असा समुद्र पाहून घे तुम्ही मस्त असा. आता आपल्याला पूल भेटणार आहे, त्या पुलावरून जायचं आहे. समुद्र किनारा असा उंचावरून बघण्याची मजा वेगळी आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्या.
डायरेक्ट मुंबईला गेला रस्ता चौकोन मार्ग. हो, आता हे रामनवमी झाली ना, रामनवमी तेव्हापासून हे काढलेलं आहे आता.
तर आपल्याला शेवट शेवटला आपल्याला जायचंच आहे येत्या वेळी मुरुड बीचला. तोपर्यंत पण उंचावरून मस्त समुद्र नजारा बघून घ्या.
आपण आता कशी सिमेंटचा. तो कसा हवेतनं काढलेला आता, तसा हा पाण्यातनं
बाबा सावकाश तू.
रामाने केलेला ना दगडांचा, तसा हा राम त्यावर जायचं आपल्याला, तो पण दिसतोय समोर.
बघा मोठी मोठी वाकणं सुद्धा खूपच आहेत आणि मस्त नजारा खूप चांगला आहे इथला.
रस्ते अजून टर्न आहेत.
मी खूप दिवसांनी झालो आणि जाम भारी वाटते.
येताना सगळीकडे फोटो काढत येताना
आणि वाकणं वगैरे खूप आहेत आणि त्यात समुद्र किनारा एक नंबर.
इथून मी म्हटले आपण कधी जायचं मुंबईला, रस्ता तयार होते आधी.
मग इकडे अंधारातच बसायला यायला पाहिजे.
तिकडं त्या समोर नाही तर त्यांना तुमच्या हात बीत येतोय. हा जरा इथे आता आला
बघा आता आपल्याला समोर जाऊन पूल लागणार आहे. त्या आपल्याला पूल म्हणजे आपल्याला ब्रिज लागेल, त्या ब्रिजवरून आपल्याला जायचं आहे.
येतात खाली पुढं
खाली सरळ चल खाली.
तर ब्रिज पण केवढा मोठा आहे तो पण सुद्धा बघा.
तिथं जायचं तर पूल लागला हा.
तो बघा समोरच तुम्हाला दिसतच असेल ब्रिज.
आता लांब लांब
तर आपल्याला जायचंच आहे त्या ब्रिजवरून. तर बघा ब्रिजवरून जो नजारा दिसतो एक नंबर.
तो मगाशी आलो असतो ना तो खालून आलो असतो आपण.
आता नाही तुम्हाला जेव्हा येत्या वेळी थोडी सायंकाळ झाली, संध्याकाळ झाली असेल ना, तेव्हा खूप छान दिसणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता आता साधासं दिसतंय, तर येत्या वेळी जाम भारी वाटते.
तो बघा मंदिर तिकडे व्हाईट व्हाईट.
त्यामुळे येत्या वेळी बघा तुम्हाला एक नंबर नजारा दिसणार आहे.
हो गाड्यावर त्या गाड्यावरच
हो हा. त्यावेळेस आम्ही
इकडे तिकडे काय
हा इकडचं जाणार ना
तर भरपूर झाडं गेली पण नाही आहेत पण आहेत ती असलीच आहेत काय त्याच्यासारखी दिसतात ना पानं सारखी.
त्यांना पण तोडायची बंदी आहे.
वाघळे बघ किती आहेत ते. वाघळे बघ तिकडं. ते तोडायची गरजच नाही, वाघळे बसले की आपोआप मरतो झाड. मग त्या पिंपळाचं झाड होता इथे बघितलं ना.
इकडनं होडीतनं कोण जातच नसेल मला वाटतंय.
काय जातात
मित्रांनो आपण आलेलो कड्यावरच्या गणपती इथे. बघा सगळे लोक आपले आणि सगळे उतरले आणि बघतात. आणि बघा कड्यावरचा गणपती प्रवेशद्वार बघून घ्या, आपल्याला जायचं ते दाखवतो. बघा कड्यावरचा गणपती प्रवेशद्वार खूप छान असे त्याची रचना केलेली आहे प्रवेशद्वार. आणि आत सुद्धा आपल्याला आता बघायला जायचं, तर आपण चपला काढूयात बाहेर आणि जाऊयात. तर आपण निघालेलो आतला नजरा बघूया. इथे हातपाय धुण्याची सोय आहे, खूप छान असं समोरच गेले गेले हातपाय धुण्यासाठी सोय केलेली आहे. बघा तिथे सगळेजण आता हातपाय धुवून आता आपल्याला आत जायचं. आतला नजारा बघा एक नंबर दिसतोय. बघा गार्डन टाईप मस्त छान असं सुंदर केलेलं आहे. वातावरण सुद्धा संध्याकाळचं खूप छान आहे. आणि बघा गणपती मंदिरवर कळस वगैरे. आणि आत आपल्याला आता बघायला जायचंय. चला जाऊयात, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. आजूबाजूचा नजारा बघून घ्या, गोल तुम्हाला दाखवतोय. आणि तिकडे समोरच आपल्याला तळा बघायचं आहे, मग पुढे बघूया. तिकडे कळस मंदिर आहे, शिव मंदिर. तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येऊया. बघ मंदिराच्या आत सुद्धा बघू शकता, छान असं रचना आत मस्त सुंदरस केलेलं आहे. बाप्पाचं दर्शन घ्या आणि आपण पुढील प्रवासाला सुरुवात करूयात. आजूबाजूचा परिसर बघूयात. आपल्याला तळा बघायला जायचं आहे तर तिकडे जाऊयात. चला तर आपण आता मंदिरातून बाहेर पडले, आपल्याला तळा बघायला जायचं आहे, तर पुढे तळा बघूयात. आणि तुम्ही मला आज मी असे बघितले होते की मागच्या वेळी आलो तेव्हा बघितले ते कासव होत आहे, आत कासव आहे. तर आता बघूया किती कासव आहे ते आपल्याला आता बघायचे आहे.
आता तुम्हाला आम्ही कासव दाखवणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही कासव मोजा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कासवात तुम्हाला किती दिसले. चला बघूयात कोण कोण बरोबर कासव सांगतो, किती आत कासव ते कोण कोण बरोबर सांगतो ते आपण बघूयात. तर कमेंट करून नक्की सांगा.
गणपती बाप्पा आंघोळ करायचा आहे त्यांचा, आंघोळ करायचं.
तर मित्रांनो, आता चला आपण आलो तळ्याकडून गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आता आपण जाऊयात शिवमंदिर ते दर्शन घेऊया. बघा लाईन लागले, खूप पर्यटक असे इथे येतात. आंजर्ले या ठिकाणी गणपती बाप्पाचे कड्यावरील गणपती देवस्थान आहे. इथे जाऊया, दर्शन घेऊया. आणि पुढे आता आपल्याला जायचं आहे गणपतीचे पहिले पाऊल. ते गणपतीचे पहिले पाऊल आपल्याला पाऊल बघायला जायचं आहे. या रस्त्याने आपण जाणार आहोत. तर दाखवणार आहे, तोपर्यंत बाजूचा नजारा बघून घ्या मस्त. वारा सुद्धा छान असा गारगार सुटलेला आहे. चला दर्शन घेऊयात पहिला. तर आता आपल्याला आता जायचं आहे गणपतीचे पहिले पाऊल बघायला. इथून खाली उतरायचं आहे आपल्याला. हे बघा, इथे आपल्याला दाखवलेलं आहे गणपतीचे पहिले पावलाकडे कुठे जाण्याचा मार्ग आहे तो आपल्याला दाखवलेला आहे. तर इथून सरळ जायचं. ते बघा सगळे लोक वगैरे चाललेले आहेत, पर्यटक वगैरे येतात, ते सुद्धा त्यांना लगेच समजण्यासाठी इथे बोर्ड लावलेला आहे. म्हणजे लोक सरळ सरळ जातात. आता आम्ही सुद्धा निघालेलो आहोत तिकडे गणपतीचे पहिले पाऊल बघायला.
गेली तिकडे चप्पल घालायला.
बघा इथून आता हे बघा पर्यटक लोक सुद्धा तुम्हाला दिसत असतील. इथून आता आपल्याला आहेत बघा, झाडाला वगैरे कट्टाडा वगैरे मस्त केलेला आहे आणि लोक सुद्धा इथे थोडा वेळ विश्रांतीसाठी बसू शकतात. बघा निसर्ग मस्त एक नंबरच आहे. तिथे त्या साईड तो पूल दिसतोय, त्या साईडून आपण आलो होतो. बघा समोरच पूल दिसतोय नदीच्या इथला. त्या पुलावरून मग आपण आलो, तुम्हाला व्हिडिओ दाखवला. आता सुद्धा आपल्याला तिकडूनच जायचंय, त्यामुळे व्हिडिओ तिकडे सुद्धा बघा. हनुमान देवाचं इथे मंदिर आहे, आपण येताना दर्शन घेऊया.
बघितले युट्यूबवर तू गेलो काका.
गणपतीच्या पाऊल बघायला जाऊया.
अरे एका
हा, गणपतीच्या पावलाच्या इथे आपण आलेलो आहोत. मस्त असा लादी वगैरे लावून मस्त असे छान ते तयार केलेलं आहे. पायऱ्या वगैरे मस्त तयार केल्या आणि इथे मंदिर टाईप करून आपल्याला गणपतीचे पाऊल ते दाखवलेलं आहे. आणि मस्त बाजूचा नजारा बघा, निसर्गरम्य वातावरण आणि वारा सुद्धा एक नंबर छान असं वारा सुटलाय गार गार. तर दर्शन घेऊयात. हे बघा, हे गणपतीचं पहिलं पाऊल.
आपण एवढी इकडे आलेलो, परत इकडे गेलो. एवढा डोंगर अर्धा, वर पळायचं आहे. हा? अर्धा डोंगर फिरलो. ही बघ काय ही बघ ये पोरी.
तर चला आता आम्ही आलेलो आहोत खालून गणपतीच्या पावलाकडून आलेलो आहोत. ते बघा समोर मंदिर दिसतोय आणि हा रोड समोर आपण गाडी लावली आणि इकडून आलो आपण. या रोडने आलो आणि तिकडे समोरची गाडी लावली आहे. खूप पर्यटक आले. तिकडे सुद्धा ते बघा गाड्या लावलेल्या आहेत आणि इकडे सुद्धा गाड्या लावलेल्या आहेत. तर चला थोडंसं गार होऊया मस्त. सगळेजण बघा पितायत, थोडी थोडी मारतायत सगळेजण. हे बघा.
हा, म्हणजे मी म्हणजे काय ह्यांचं आयडिया बघा काय, जशी काय बायको प्यायला.
ऐकत नाही. <laughs>
असा करा हा.
<laughs>
गावाला 100 रुपये.
व्हिडिओ
एवढं दारू ते माहिती कसं
काय मोठा आले किती बरं वाटतंय. काय पाहिजे?
रेश्मा तर बघ मीठ मीठ करून देते.
प्यायले आपणच चौघी राहिलो होतो.
बघा सगळे पॅकअप झालेत, गाडी वगैरे सगळे बसतायत. गणपतीपुळे मंदिर या साईडला. आणि चला आता आम्ही निघालोय.
तू बस, तू काय थांबले अखेर तू बघ गाडीत राह, गाडीतल्या गाडीत करू शकतो.
तर चला मग आता जाऊयात Murud beach. बघा मित्रांनो, मी जो बोललो होतो की आपल्याला संध्याकाळचा येत्या वेळीचा नजारा बघायचा आहे त्या पुलावरचा, तर तुम्ही आता बघू शकता खूप छान असं वाटतंय. आपण जेव्हा मंदिराकडे गेलो तेवढा एवढा असं दिसायला भारी नव्हता. आता संध्याकाळ झाले त्यामुळे नजारा खूप असं छान दिसतोय. आता आपण आता निघालोय मुरुड बीचच्या तिकडे. तर चला व्हिडिओ पूर्ण. आपल्याला आता बायपास रोडला वरती टुरिस्ट थांबले होते तिथे आता बघायला जायचंय.
अरे बघायला ये कशी आहेत बिल्डिंग छोटी छोटी.
चला मंडळी, आपण आता आलेलो आहोत बायपास रोडला वरती. आपल्याला आता इथून काय काय दिसेल तुम्ही स्टार्टिंगला बघितलं तर इथे आपल्याला कसला नजारा एक नंबर आहे. मला वाटतंय एकदम असं चित्र काढल्यासारखंच नजारा आहे. तुम्हाला पुढे दाखवतो, चला आपण जाऊयात. सगळेजण आता आले उतरलेत गाडीतून आणि आपल्याला समोर पाण्याचा किल्ला सुद्धा इथून दिसतोय आहे. लोक बघा किती समोर फोटो वगैरे काढण्यासाठी थांबलेत. आपण सुद्धा जाऊया आता.
हवा सुटली. बघा इथलं वातावरण बघून घ्या, किती वारा जोरचा सुटलाय आणि मस्त सायंकाळ झाले, संध्याकाळ झाले. खाली बघा सगळे घरं दिसत आहेत, खाली समुद्र किनारी वसलेली सगळी ते गाव दिसतंय. तो पाण्यातला किल्ला सुद्धा इथून दिसतोय. खूप छान असा नजारा, तुम्ही सुद्धा येऊ शकता वसई बायपास रोडला. खूप सारे पर्यटक येते थांबतात, मस्त आनंद घेतात गार वाऱ्याचा. तरुण मंडळी सुद्धा थांबले. तर चला जाऊयात आता, आपल्याला उशीर होत आहे, मुरुड बीचला सुद्धा जायचंय, त्यामुळं चला सगळेजण आले तर जाऊयात.
बसा, हा उघडा हो. नाही उघडत आहे.
केला केला
व्हिडिओ चालू केलेले आहे. तुम्ही समोर गाडी चालवा.
गाण्याचा आवाज नाही आला पाहिजे.
सावकाश. लोक जातात काय?
हो, आता मागच आहेत
इकडे जास्त फुलं लागते पायाला, सुकी सुकी. तिकडं ओली असते ती एवढी नाही चिपकत.
तर बघा मंडळी, गर्दी बघा. मुरुड बीचला आलेलो आहोत आणि समोर एंट्री करता करता आपल्याला रस्त्यामध्ये एवढी गर्दी भेटली की अर्धा तास आपल्याला जवळजवळ तिथेच गेला.
आता कालोखात काय ग तुम्ही आंघोळ्या करायला आंघोळ नाही, गाड्या पण काढायला जागा नाही बाबू.
आता आपण मुरुड बीचला आता एंटर करतोय बीचवर.
आंघोळ करा आम्ही कधी पण,
एकदम आज असा एंटर होतो, समोरच आपल्याला समुद्र दिसतोय. तो थोडा काळोख झाल्यामुळं ते दिसणार नाही आपल्याला.
आता कधी ते रात्री जाऊन कपडे.
आपण जाऊया बघूयात, तरी पण प्रयत्न करूयात. तर पहिली गाडी पार्क करायला जाऊयात. किती गर्दी आहे ते बघा.
आता नाही कोण थांबत. हा आता बघता.
तर मित्रांनो, मुरुड बीचला आलेलो आहोत. आत्ताच गाडी लावलेली मस्तपैकी. बघा संध्याकाळचं वातावरण आहे आणि म्हणजे संध्याकाळचे वाजले तर तुम्हाला सांगतो 7:30 वाजले, 7:30. आणि पब्लिक घरी जायला निघालेला आहे. मस्त गारगार वारा सुद्धा सुटलेला आहे. काही जण फिरण्यासाठी येतात सुद्धा.
हा बरं वाटतंय गारगार.
एक नंबर गार वारा, संध्याकाळचं वातावरण. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला पण नाही दिसत आहे जास्तीचा. आपण कधीतरी व्हिडिओ त्यावर म्हणजे बीचची आपण व्हिडिओ कधीतरी करूयात, परत येऊयात कधीतरी. तर परत या, नाश्ता करूयात, थोडासा काहीतरी खाऊयात. मस्त बीचवर लोक गाड्या वगैरे फिरवतात वाळू. तर तोपर्यंत चला नाश्ता करूयात आणि जाऊयात आता घरात. बघा मित्रांनो, आलेल्या आपण हक्काच्या आपल्या दापोलीत. बघा महाराजांचा पुतळा सुद्धा इथेच आहे आणि आपण आलोय. बघा आपली गाडी इथे आपण थांबलोय. तर व्हिडिओ इथे स्टॉप करूयात.